नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही तर अशा शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि मित्रांनो, स्वतः प्रवीण लोखंडे, जिल्हा उपनिबंधक अकोला यांनी दिलेली एक अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर ताबडतोब अशाच नवनवीन तसेच महत्त्वाच्या माहितीसाठी, अपडेटसाठी ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. तर एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे, कारण की खास करून महत्त्वाचं म्हणजे जे आपलं संपूर्ण कर्जमाफी करू म्हणणाऱ्या महायुती सरकारला सध्या कर्जमाफीचा विसर पडला आहे. आणि विशेष म्हणजे की आता कृषीमंत्री जे काही नवीन कृषीमंत्री झाले आहेत माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार जो शेतकरी कर्जमाफीचा निर्णय आहे तर तो पाच ते सहा महिन्यांनी आता लांबलेला आहे. कारण की लाडक्या बहिणीमुळे जे राज्य शासनाच्या तिजोरीवर ताण पडलेला आहे आणि जोपर्यंत हा ताण आहे तोपर्यंत कर्जमाफीचा निर्णय जो आहे तो लांबणीवर टाकण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे संपूर्ण कर्जमाफी करू म्हणणाऱ्या महायुती सरकारला कर्जमाफीचा स्पेशल विसरच पडला आहे. आणि गत सात वर्षापासून राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज केवळ शासनाच्या तांत्रिक अडचणीमुळे माफ होऊ शकलं नसल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आली आहे. परंतु एक विशेष बाब म्हणजे की जे आपला हा राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत तर त्यांनी आम्ही सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन महायुती सरकारनं दिलं होतं. आणि आता सत्ता आल्याने मायबाप सरकार काहीही करा पण आमचा सातबारा कोरा करा अशी आर्जव शेतकरी करीत आहेत. आणि त्यामुळे केवळ एकट्या अकोला जिल्ह्यातीलच नाही तर संपूर्ण राज्यातील जवळपास सहा लाख छप्पन हजार शेतकरी जे आहेत तर ते दोन हजार सतरापासून कर्जमुक्त होऊ शकले नाहीत. आणि अठ्ठावीस जून दोन हजार सतरा रोजी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजना जी आहे तर ती योजना ही जाहीर केली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे की ही योजना जाहीर केल्यानंतर लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा लाभही मिळाला आहे. परंतु मात्र सहकार खाते व बँकात समन्वय नसल्याने तब्बल सहा लाख छप्पन हजार शेतकरी जे आहेत तर ते कर्जापासून वंचित राहिले आहेत. आणि अशातच काही शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या आदेशानंतर काही एक दोन शेतकऱ्याला कर्जमाफीचा लाभ हा मिळाल्याची नोंद झाली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की दोन हजार बावीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आव्हान याचिका दाखल केली होती त्यांना त्यावर न्यायालयाने सरकारला जागे केल्यानंतर त्या याचिकाकर्त्यांना लाभ मिळू शकला आहे. परंतु उर्वरित जवळपास पाच ते सहा लाख शेतकऱ्यांना अजूनही न्यायालयाचा दरवाजा ठोकवावा का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण की लाखो शेतकऱ्यांना अजूनसुद्धा या योजनेचा लाभ हा जो आहे तो तो मिळालेला नाही. आणि दोन हजार सतरापासून जे शेतकरी आहेत ते कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मात्र सहकार खाते व बँकामध्ये समन्वय नसल्यामुळे तब्बल सहा लाख छप्पन हजार शेतकरी म्हणजे जवळपास साडेसहा लाख शेतकरी अजूनसुद्धा कर्जमाफीपासून वंचित आहेत. आणि विशेष म्हणजे की गत पाच वर्षामध्ये सत्ताधारी व विरोधक आमदार मंत्री महोदय यांनी सुद्धा या प्रश्नाकडे लक्ष वेधले आहे. परंतु त्यांच्याच मागणीकडे जे आहे ते दुर्लक्ष झालेलं आहे. माजी मंत्री बच्चू कडू, त्यासोबत आमदार नितीन देशमुख, आमदार अमोल मिटकरी, आमदार धीरज लिंगाडे यांनी सुद्धा याबाबत लक्षवेधी विशेष उल्लेख औचित्याचा मुद्दा उपस्थित केला होता. आणि नुकतेच एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी हा मुद्दा अधिवेशनामध्ये उपस्थित केला होता आणि त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जानेवारी महिन्यात बैठक बोलावून निकाली काढू असं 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 आश्वासन जे आहे तर ते दिलं होतं. परंतु एक महत्त्वाची अपडेट म्हणजे की पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी त्याच वर्षी मिळाली आहे आणि काही शेतकऱ्यांना अडचण असेल किंवा ते अपात्र असतील तर त्यामुळे त्यांना कर्जमाफी मिळाली नसेल तर काही अनुषंगिक अडचण असेल तर ती सोडवल्या जाऊन संपूर्ण पात्र शेतकऱ्यांना नियमानुसार कर्जमाफीचा लाभ निश्चित मिळेल अशी माहिती प्रवीण लोखंडे, जिल्हा उपनिबंधक अकोला यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्या जिल्हा उपनिबंधकांनी दिलेल्या माहितीनुसार जी माहिती आहे ती आपली जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा की जे शेतकरी क कर्जमाफी ज्या शेतकऱ्यांना मिळाली आहे, जे शेतकरी पात्र होते त्यांना ते मिळाले आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या काही अडचण असेल किंवा काही अडचणीमुळे ते अपात्र असतील आणि त्यांना जर कर्जमाफी मिळाली नसेल तर काही अनुषंगिक अडचणी असतील तर त्या सोडवल्या जाऊन सर्व पात्र शेतकऱ्यांना नियमानुसार कर्जमाफीचा लाभ निश्चित मिळेल अशी माहिती प्रवीण लोखंडे, जिल्हा उपनिबंधक अकोला यांनी दिली आहे. तर यांनी दिलेली ही माहिती आपल्या जास्तीत जास्त दोन हजार सतरा सालच्या कर्जमाफीपासून वंचित असलेल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. जे शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षा आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन तसेच महत्त्वाच्या माहितीसाठी ताबडतोब आताच्या आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण की कर्जमाफी, पीक कर्ज, नुकसान भरपाई, पीक पीक विमा, पी एम किसान याबद्दल आपण नेहमी आणि वेळोवेळी महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती पाहत असतो. त्यामुळे त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ, ही माहिती, ही अपडेट शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.